आज या व्हिडिओमध्ये मी माझ्या परसबागेमध्ये कोणती कोणती झाडे लावलेली आहेत ते दाखवत आहे. ही गुलबक्षी आहे आणि याची फुले संध्याकाळी उमलतात आणि सकाळपर्यंत ती ताजी टवटवीत राहतात आणि सकाळी कोमेजून जातात. अशी ही गुलबक्षीची फुले फुललेली आहेत. हा कारल्याचा वेल आहे आणि या वेलाला अशी कारली सुद्धा लागलेली आहेत. हा वेल मी घराच्या छतावर चढवलेला आहे आणि या वेलाला बारीक बारीक अशी भरपूर कारली लागलेली आहेत. हे लाल रंगाच्या पेरूचं झाड लावलेलं आहे. या झाडाला लावून साधारणतः 7-8 महिने झालेले आहेत आणि हे झाड असं चांगलं तजेलदार झालेलं आहे. ही पपईची रोपे लावलेली आहेत. ही गावरान पपई आहे. ही कढीपत्त्याची झाडे आहेत. या झाडांना लावून 2 वर्षे झालेली आहेत. अतिशय सुगंधित कढीपत्ता आहे. साधारणतः 8-15 दिवसातून मी या कढीपत्त्याच्या रोपांना आंबट ताक देत असते. त्याच्यावर आंबट ताक स्प्रे करत असते आणि या कढीपत्त्याच्या रोपावर सध्याची कीड पडलेली आहे, त्याच्यावर सुद्धा मी उपाययोजना करणार आहे. हे आंब्याचं रोप आपोआप आलेलं आहे, पण मी हे रोप काढून हे आंब्याचं रोप आपोआप आलेलं आहे, हे काढून मी दुसऱ्या जागी लावणार आहे, कारण हे रोप घराच्या भिंतीजवळ आहे म्हणून. टोमॅटोची सुद्धा रोपे लावलेली आहेत आणि या रोपांना मी असा काठीच्या साहाय्याने आधार दिलेला आहे. या रोपांना आताच फुले लागायला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या रोपांना भरपूर टोमॅटो लागतील. झेंडूचं रोप सुद्धा आपोआपच आलेलं आहे. कोरफड सुद्धा लावलेली आहे. ही जमिनीत लावलेली कोरफड आहे आणि बऱ्याचशा कुंड्यांमध्ये सुद्धा मी कोरफड लावलेली आहे. अशा प्रकारे कुंड्यांमध्ये सुद्धा मी कोरफड लावलेली आहे.
हे चिनी गुलाबाचे वेगवेगळी रंगाची फुले येणारी झाडे आहेत. आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे ही फुले सुकून गेलेली आहेत. सकाळी ही फुले उमलतात. आपल्या सर्वांना घरात जरी लावलं तरी हवा शुद्ध देणारा हा स्नेक प्लांट मी सुद्धा माझ्या बागेत लावलेला आहे. मनी प्लांट आत्ताच लावलेला आहे, अजून रुजला नाही. हा स्पायडर प्लांट आहे, हा पण आत्ताच लावलेला आहे. हा पण फुलांप्रमाणे येणारा स्नेक प्लांट मी लावलेला आहे, एका छोट्याशा कुंडीमध्ये लावलेला आहे. मी आता लवकरच या रोपांना दुसऱ्या कुंडीमध्ये लावणार आहे. फक्त पानांपासून रुजणारी ही पानफुटी सुद्धा मी या कुंडीमध्ये लावलेली आहे. खाली जमिनीमध्ये खूप रोपे आलेली आहेत, पण या रोपांपासून माझा किडनी स्टोन बरा झाला म्हणून हे माझं लाडकं झाड झालेलं आहे आणि हे झाड मी कुंडीत लावलेलं आहे. किती रोपे फुटलेली आहेत पहा पानांपासून. आणि हा वडीचा आळू मी कुंडीत लावलेला आहे. लवकरच हे कांदे सुद्धा मी जमिनीमध्ये लावणार आहे. हे सीताफळाचं रोप नुकतंच मी कुंडीतून काढून जमिनीत लावले, ते पण आता रुजायला लागलेलं आहे. ही मिरचीची रोपे सुद्धा मी लावलेली आहेत. टोमॅटोची सुद्धा रोपे लावलेली आहेत. निळी गोकर्ण सुद्धा मी लावलेली आहे. वेल वाढल्यावर या बांबूंवर मी ही वेल चढवणार आहे. हा गावरान घेवड्याचा वेल लावलेला आहे आणि आता तो दोरीच्या साह्याने छतावर चढायला लागलेला आहे. अतिशय चविष्ट अशा या घेवड्याच्या शेंगा आहेत आणि या शेंगाच्या मुळाशीच हा वडीचा आळू आहे.
लिंबाचं सुद्धा एक रोप लावलेलं आहे आणि त्याच्या मुळाशीच हा भाजीचा आळू लावलेला आहे. गावरान वांग्याचं सुद्धा एक रोप लावलेलं आहे. तशी 5-6 रोपे लावलेली होती, पण त्यातलं एकच रोप व्यवस्थित आलेलं आहे आणि या रोपाला अशी वांगी आलेली आहेत. साधारणतः 15 ते 20 दिवसातून एक 10-12 वांगी निघतात. हा देशी गुलाब आहे आणि या झाडाला रोज जवळजवळ 15 ते 20 फुले लागतात. कळ्या तर भरपूर आलेल्या आहेत. आता सध्या कळ्यांचा भार थोडा कमी झालेला आहे. आता याच फुलांपासून मी घरच्या घरी गुलकंद तयार करणार आहे. अतिशय मनमोहक रंग आणि सुगंध असलेली हे गुलाबाची फुले आहेत. हा देशी गुलाब आहे, यालाच आपण गावरान गुलाब सुद्धा म्हणतो. या गुलाबाच्या झाडाला मी चहा पावडर, शेणखत आणि शेळीच्या लेंड्यांशिवाय कोणतंही खत देत नाही. अगदी उन्हाळ्यात सुद्धा या रोपांना भरपूर फुले आलेली असतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य असतात आणि यासाठी आपल्याला हे वस्त्रमाळा लागतं. मी पूजा झाल्यानंतर हे वस्त्रमाळ निर्माल्यात टाकत नाही, त्याऐवजी असं झाडावर लटकवून ठेवते. म्हणजे पक्षी चिमण्या आपली घरटी बांधण्यासाठी अशा प्रकारचा कापूस या माळा वस्त्रांचा घेऊन जातात आणि आपल्या पिलांसाठी एक चांगला निवारा तयार करतात. भाजीसाठी पालक आणला होता. भाजीसाठी पाने काढून घेतल्यानंतर जी मुळं उरतात तीही मुळं मी या टबमध्ये लावले आणि एक 20 ते 25 दिवसामध्ये या मुळांना चांगली भाजी येते खाण्यासाठी. ही गावरान सीताफळाची रोपे लावलेली आहेत. आपल्या सर्वांना उपयोगी पडणारा असा हा दगडी पाला तो सुद्धा मी माझ्या परसबागेमध्ये लावलेला आहे. त्यामुळे थोड्याशा जखमा झाल्या तरी मला या दगडी पानांचाच उपयोग होतो. माझ्या बागेमध्ये बऱ्याच ठिकाणी हा दगडी पाला आलेला आहे. आरोग्यवर्धक अशी पात्रीची भाजी सुद्धा मी माझ्या परसबागेमध्ये लावलेली आहे.
ही रानभाजी आहे. ही सहसा लावली जात नाही, शेतामध्ये आपोआप येते, पण मी माझ्या परसबागेमध्ये ही रानभाजी लावलेली आहे. आणखीन एक रानभाजी जिला कुंजिराची भाजी असं म्हणतात. ही सहसा जास्त लोकांना माहीत नाही, पण ही सुद्धा एक रानभाजी आहे. तांदूळच्या भाजीप्रमाणे आहे. हा मोगरा सुद्धा लावलेला आहे. उन्हाळ्यामध्ये याला खूप बहर येतो. ही जास्वंदाची झाडे आहेत. हे कलम केलेले जास्वंदाचं झाड आहे आणि या झाडाला बाराही महिने फुले येतात. अगदी छोट्या आकाराची फुले असतात. संध्याकाळची वेळ असल्यामुळे आता फुले नाही आहेत, तोडलेली आहेत पूजेसाठी. सकाळच्या वेळी ही झाडे फुलांनी बहरून गेलेली असतात. आपल्या सर्वांना आवडणारी आरोग्यवर्धक अशी चिगळाची भाजी सुद्धा मी या दोन कुंड्यांमध्ये लावलेली आहे. ही एक कुंडी, ही दुसरी कुंडी. याच्यामध्ये तुळशीची रोपं सुद्धा आपोआप उगवलेली आहेत. या रानभाज्या मी घरीच लावते, त्यामुळे बाराही महिने मला या भाज्या अगदी सहज उपलब्ध होतात. ही झेंडूची रोपे सुद्धा आपोआप उगवून आलेली आहेत. मी यावर्षी झेंडू अजिबात लावलेला नाही. ही कोंबड्याची झाडं सुद्धा आपोआप आलेली आहेत. गेल्या वर्षी झाडाचं बी पडलं, त्यामुळे ही रोपं आपोआप आली आहेत. यावर्षी याला आत्ता फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे मी माझ्या बागेमध्ये आता सध्या जी झाडे आहेत, जी रोपे आहेत ती मी तुम्हाला दाखवली आहेत. आणखीन नवीन नवीन रोपे लावेल, नवीन नवीन रोपांची लागवड करेल, तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्कीच दाखवेल. अजून बऱ्याच भाज्यांची रोपे लावायची आहेत, बऱ्याच भाज्या लावायच्या आहेत. तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे नक्की विचारा. धन्यवाद.